प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
छान म्हणली या मुलींना प्रार्थना. पण मुलींनो, हे बालाश्रम आता पाडणार आहेत आणि या ठिकाणी मॉल बांधणार आहेत. तुम्हाला न्यायला पाहुणे येणार आहेत. आपण पेपरमध्ये ऍड दिली होती की नाही? तुम्हाला चांगलं घर मिळेल, चांगलं स्कूल मिळेल. मला पण खूप वाईट वाटते तुम्ही मला सोडून जाणार आहेत त्याचं. आपलं ठरलंय की नाही, कोणीही रडणार नाही, कोणीही डोळ्यातनं पाणी आणायचं नाही, आनंदाने जायचं. तुम्ही सर्वांनी खूप छान आवरलं आहे. चला सगळे नाश्ता करून घेऊया. चला चला सगळ्यांनी नाश्ता करायला.
मला हे कारलं वरण भात खाऊन कंटाळा आला आता. असं वाटते कधी घरी जाऊन पिझ्झा बर्गर खाईल. अरे नाही, ते त्यांनी तर मलाच नेलं पाहिजे, कारण मी जेव्हा त्या श्रीमंतांच्या घरी काम करायला जाते तेव्हा ते मला नुसती ऑर्डर सांगतात. स्वतः एका हातात मोबाईल असतो, एका हातात टीव्हीचा रिमोट आणि मस्तपैकी सोफ्यावरती बसून मला ऑर्डर सांगतात. तसंच मी पण त्यांना सेम ऑर्डर देणार.
नाही, ते तर मलाच नेतील. मी हे जुने कपडे फेकून देणार आणि ते मॉलमध्ये ब्रँडेड कपडे असतात ना ते घेणार. आणि मला वास बिलकुल नाही आवडत. मी तर महागडे सेंट घेणार, सेंट.
अरे ते तर कोणालाच नाही नेणार, ते फक्त माझ्या ताईलाच नेणार. ती तिकडे गेल्यावरती आयफोन घेणार, आयफोन, तो पण लेटेस्ट मला लेटेस्ट. अरे नाही, ते तर फक्त बॉसलाच नेतात आणि मी तर तुमच्या सगळ्यांची बॉस आहे. ती तिकडे जाऊन तर मी मोठी शेठ होणार, शेठ.
ओ शेठ, तुम्ही नादच केला थेट.
अरे
ओ शेठ, तुम्ही नादच केला थेट.
ए नाश्ता करायचा आहे की नाही? पाहुणे येत आहेत.
सर शेठ, sir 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 madam.
चला शेठ.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, ताई, मला घर, आई बाबा काहीच नकोय, मला फक्त तू हवी आहेस.
अगं, कुणाला तर आई बाबा हवेत, कुणाला मोठं घर हवंय. तुला पण हे सगळं भेटेल ना?
पण ताई, त्यांनी आपल्या दोघांपैकी एकाला निवडलं तर?
नेऊ दे की, तुलाच निवडतीन. तू वायसच किती गोड.
पण ताई, तुला सोडून मी कसं राहू ग? मला नको ते मोठे घर.
अगं वेडाबाई, इथं आपलं शिक्षण तरी नीट चाललंय का? तू जर गेली तर तुला चांगलं घर मिळेल, चांगले आई बाबा भेटतील.
आणि एक चांगली ताई कशी मिळेल मला?
मी येईल का तुला भेटायला?
ताई, जर आपली कधी भेटच झाली नाही तर?
आपण एक काम करू, आपण आपल्या होणाऱ्या आई बाबांना रिक्वेस्ट करू की मला तुझ्या घरी घेऊन यायला, मग आपल्या दोघींची भेट होईल.
आणि ताई, आपले खरे आई बाबा किती वाईट असतील, त्यांनी आपल्याला सोडलं.
आई वाईट नसते ग, परिस्थिती वाईट असते. मला सांग, 16 तारखेला काय आहे बरं?
गोकुळाष्टमी, कृष्णाचा वाढदिवस.
अबाबा, महाभारतवाली सिरियल मध्ये. मग मला सांग, कृष्णाला जन्म कोणी दिला
हो. देवकी.
आणि त्याचा सांभाळ कोणी केला?
आठवलं बरं का? तू नको सांगू. माई माई यशोदामाई.
यशोदामाई. तसंच आपल्या देवकीने आपल्याला जन्म दिला आणि आपल्या बालाश्रमातील प्रत्येकाची यशोदामाई त्याला न्यायला येणार आहे.
शांत, सर आले. हा, या ना सर.
वा, छान आहे वातावरण तुमच्या इथलं. इथे सगळं काढणार आणि नंतर मॉल बांधणार असं कळलं मला. आणि मी माझ्या मिसेसला तुमच्या सगळ्यांचे फोटो दाखवले आणि तिला सगळ्याच मुली आवडल्या. पण आम्ही सगळ्यांना घेऊन जाऊ शकत नाही ना, त्यामुळे माझ्या मिसेसने हिला निवडलं, त्रिशाला. काय मग त्रिशा, येशील आमच्या घरी?
ती किती गोड आहे.
अरे ती काय, तुम्ही सगळेच खूप गोड आहात. पण माझ्या मिसेसने हट्ट धरला की तूच तिला खूप आवडलीस आणि ती एकदा येऊन पण गेली तुमच्या इथे. त्यामुळे चला मॅडम, चल.
आज तू फेडू दे पांग हे मला, जगण्या रे मला अजूनही तूच हवा.
ताई, तुम्हाला आत्ताच राखी बांधशील ना? आई, बाबा, दादा, हे सर्व तू होतीस, पण तूच मला आत्ता सोडून चालली आहेस. मला राखी बांधशील ना?
दैव होता तू, देव होता तू, खेळण्यातला माझा खेळ होता तू. शहाणी होते मी, वेडा होता तू. दैव होता तू.